आणि भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलारांच्या मंडळानं वांद्र्यामध्ये जेजुरी गडाचीच प्रतिकृती उभारली आहे आणि भाविकांची सुद्धा देखावा बघण्यासाठी मोठी गर्दी होतीये. या देखाव्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मृत्युंजय सिंग यांनी.
मुंबईतल्या सर्वात मोठ्या सणाला, उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि आपण सध्या Bandra पश्चिम सार्वजनिक गणेश मंडळाच्या या मंडपात आहोत. इथं एक सुंदर अशी गणेश बाप्पाची मूर्ती आपल्याला विराजमान झालेली दिसते आणि यंदाच्या एकोणीसाव्या वर्षाचं हे खास आकर्षण म्हणजे या मंडळानं यावर्षी संपूर्ण खंडेरायाच्या जेजुरीचा देखावा आपल्या संकल्पनेतनं या मंडपातनं स्थानिक आणि सर्व लोकांसाठी खुला केलेला आहे. आपण गाभ्याचं एक मनोरंजक दृश्य इथे त्यांनी रेखाटलेलं आहे. संपूर्णपणे खंडेरायाचं ज्या प्रकारे मूळ मंदिर आहे त्याचीच प्रतिकृती त्यांनी इथे उभारलेली आहे. खंडेरायाचं आपल्याला मूर्तीचंही इथून दर्शन होतंय. जितेंद्र, आम्हाला सांगा, यावेळेचं जे देखाव्याचं खास प्रयोजन खंडेरायाच्या जेजुरीचं ते करण्याचं काय निमित्त?
नाही, आपले आमच्या मंडळातर्फे दरवर्षी प्र महाराष्ट्रातील तरी मुंब महाराष्ट्राच्या बाहेरची मंदिरं दरवर्षी आम्ही साकारतो. गेल्या वेळेला आम्ही मंग मंगेशी बनवलेलं गोव्याचं, त्याच्या अगोदर कारवारचं मुर्डेश्वर मंदिर बनवलं. त्यामुळे दरवर्षी आम्ही वेगवेगळी मंदिरं करतो. आणि ह्या भागात आमच्या ह्या वांद्रे विधानसभेत जास्त करून खंडेरायाला मानणारा जो वर्ग आहे, म्हणजे धनगर समाज किंवा कोळी समाज हे आहे, तर त्यामुळे त्यांचे एक ते ते म्हणून तुम्ही सगळं दरवर्षी वेगवेगळे करता, यावेळेला खंडेरायाचं मंदिर का नाही बनवत? त्यामुळे यावर्षी आमची म्हणजे शेलार साहेबांनी यावेळेला खंडेरायाचं मंदिर बनवलं म्हणून जेजुरीची आम्ही प्रतिकृती बनवली.
मुंबई भाजपाचे अध्यक्ष आशिष शेलार यांचं हे मंडळ आणि या मंडळाच्या तर्फे केवळ जेजुरीचा देखावाच नाही तर जागर असू दे, गोंधळ असू दे, असं संपूर्ण जेजुरी आणि येळकोट येळकोट जय मल्हारचं वातावरण या संपूर्ण Bandra पश्चिममध्ये पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन मनोज सामेराणे, ABP MAJHA, Mumbai.